सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. या वर्षीची नागपंचमी नऊ ऑगस्ट शुक्रवारी आहे. आपल्या भावाला चिरंतन आयुष्य व अनेक आयुधे मिळावी, प्रत्येक संकटातून व दुःखातून तो तारला जावा, हे नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्या भावासाठी महिला उपवास करतात. श्रावणातील पहिला येणारा व महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल पूज्य भावना समाजात रुजावी यासाठी नागपंचमी हा सण साजरा केला जातो. सर्व स्त्रिया नवीन वस्त्रे अलंकार घालून नागदेवतेची पूजा करतात. देवघरात नागदेवतेची रांगोळी पेपरवर काढून त्याची पूजा करतात व त्यासमोर दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहतात. नागदेवतेला दूध साखरेचा व पुरणाच्या दिंडाचा नैवेद्य दाखवला जातो. नागपंचमी सणाच्या दोन पौराणिक कथा प्रसिद्ध आहेत. सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. तिच्या भावाचे नाव सत्तेश्वर. तर हा सत्तेश्वर नागपंचमीच्या आदल्या दिवशी मृत्यू पावल्याने सत्तेश्वरी या दिवशी अन्नग्रहण करत नाही. तेव्हा सत्तेश्वर तिला नागरूपात दिसतो. तेव्हा त्या नागरूपाला तो आपला भाऊ ती आपला भाऊ मानते. त्यावेळेस नागदेवतेने वचन दिले की जी बहीण मला या दिवशी भाऊ मानून माझी पूजा करेल तिचे मी रक्षण करेल. तर दुसरी व सर्वात जास्त प्रसिद्ध असणारी पौराणिक कथा म्हणजे यमुनेतील कालिया मर्दनाची. कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुखरूप यमुनेतून वर आले तेव्हापासून नागपंचमीची पूजा सुरू झाली अशी प्रथा आहे. म्हणून या दिवशी अशी प्रथा आहे की या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाहीत, स्त्रिया या दिवशी काही चिरत नाहीत, तळत नाहीत, चुलीवर तवा देखील ठेवत नाहीत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.